महाराष्ट्रातील ब्राह्मण समाजासाठी स्वतंत्र अशा प्रकारचे भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ मंजूर करून स्थापन करण्यात यावे अशा प्रमुख मागणीसाठी गेल्या अनेक दिवसापासून ब्राह्मण समाजाच्या वतीने महाराष्ट्रात आंदोलने करण्यात येत होती. या अनुषंगाने जालना येथे दीपक रणनवरे यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. या उपोषणाच्या अनुषंगाने मंत्री अतुल सावे यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची बैठक घडवून आणली. काल नागपूर येथे विधानभवनात झालेल्या बैठकीत ब्राह्मण समाजाच्या शिष्टमंडळाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करू अशा प्रकारचे आश्वासन दिले. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा विषय मार्गी लावू अशा प्रकारचे ठोस आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले. परंतु या आश्वासनावर ब्राह्मण समाज विश्वास ठेवायला तयार नाही. त्यामुळेच आज पुन्हा एकदा ब्राह्मण समाजाच्या वतीने पाथरी जिल्हा परभणी येथून पुन्हा एकदा आंदोलन उभे करण्यात आले आहे. पाथरी तहसील कार्यालयासमोर ब्राह्मण समाजाचे कार्यकर्ते प्रकाशदेवकेदारे यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले असून जोपर्यंत gr निघत नाही आणि प्रत्यक्षात परशुराम आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित होत नाही तोपर्यंत आपण हे आंदोलन मागे घेणार नसल्याची भूमिका घेतली आहे. यापूर्वी सरकारने अनेक वेळा अशाच प्रकारची आश्वासने दिली, मात्र प्रत्यक्षात कोणतीही कृती त्यामध्ये झाली नाही. त्यामुळे काल नागपूर येथे झालेले बैठक व त्यात मिळालेले आश्वासन हे आश्वासन सुद्धा मागच्या आश्वासनाप्रमाणेच पोकळ आश्वासन ठरू नये यासाठी आपण हे आंदोलन करत असल्याचे आंदोलनकर्ते प्रकाशदेवकेदारे यांनी सांगितले. प्रकाशदेवकेदारे यांच्या पाथरी येथील आंदोलनस्थळी आज महाराष्ट्रातून ब्राह्मण समाजातील प्रतिनिधींनी भेट देऊन त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे चित्र बघायला मिळाले. निखिल लातूरकर, सुरेश मुळे नांदेड, जालना गजानन जोशी, बाळासाहेब थिगळे, बीडचे सचिन वाडेपाटील, संभाजीनगर विश्वजित देशपांडे पुणे, काकासाहेब कुलकर्णी सोलापूर, संजय सुपेकर गंगाखेड, विठ्ठल गुरु वजूरकर, लक्ष्मीकांत दडके, नंदूकाका पराडकर, योगेश सोनपेठकर, राजेंद्र चौधरी, सुधाकर गोळेगावकर, विनायकराव देशमुख, अशोक देवा, वैभव मुळे, नरेंद्र कुलकर्णी, नितीन पाटील, सुहास ब्रह्मपुरीकर आदींसह समाज बांधव आजच्या आंदोलनस्थळी प्रत्यक्षामध्ये उपस्थित होते.
आपल्या मागण्या काय आहेत?
मागणी ब्राह्मण समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळावे आमची प्रमुख मागणी आहे. आत्तापर्यंत वीस वर्षापासून आम्ही अनेक आंदोलने, मोर्चे, धरणे करत आलो, संपही करत आलो, पण शासनानं आत्तापर्यंत आम्हाला आश्वासनाच्या पलीकडे काहीही दिलेलं नाही. कालच्या दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांनी जी घोषणा केली की परशुराम आर्थिक विकास महामंडळ देऊ, नुसतं देऊ म्हणून घोषणा केली, पण त्याचा अजून अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. आत्तापर्यंत आम्हाला वीस वर्षापासून नुसतं देऊ, करायलो, करणार असेच आश्वासनं भेटलेत. आता तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी आमची दखल घेतली त्याबद्दल फडणवीस सर फडणवीस साहेबांचे, त्या ठिकाणी शिंदे साहेबांचे मी खूप खूप आभार मानतो. पण साहेब, मी परशुराम संस्कार आर्थिक विकास महामंडळ ब्राह्मण समाजाला त्या ठिकाणी मिळणार आहे, तो आज येणार आहे हे तुम्ही घोषणा केली, पण अंमलबजावणी केलेली नाही. हे उपोषण मी याच्यासाठी करतोय की मला अंमलबजावणी पाहिजे. जोपर्यंत मला परशुराम संस्कार सेवा संघाचं, परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं gr येत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. मला इथे gr त्या ठिकाणी पाहिजे, मला लेखी आश्वासन पाहिजे, तोंडी आश्वासन नको. तोंडी आश्वासन सरकारचे त्या ठिकाणी असणारं आत्तापर्यंत घेऊन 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 वीस वर्ष झाले. मी वयाच्या अठराव्या वर्षापासून त्या ठिकाणी प्रत्येक आंदोलनामध्ये आहे, प्रत्येक संघटनेमध्ये मी त्या ठिकाणी सगळ्यांसोबत आहे, पण कुठं दखल घेतले गेलेली नाही आहे. तर सरकारनं जोपर्यंत मला ठामपणे लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. जय परशुराम.